उठा महिला मंडळ, मेहरबानीला उठा, असं बसा. पुरुष मंडळी अशी बसल, वेगळं वेगळं बसलं पाहिजे, म्हणजे उठता येते एकामेकाला, रागच येऊ देऊ नका.
आलंय हो, आलंय. पण काय झालंय वर,
चालू करा.
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
इथं वरी चमकत आहे. चमकू द्या. हा फोकसच मार नाही, ऐका ना, फोकस काय कर माहिती का? अलीकडे मारू ना, अलीकडे ते आहे का ते तिथे फोकस मारू ना इकडे
ब्रह्मयुक्ती पुरती हृदय रुतली ब्रह्मशक्ती, हे श्रीरामे धरोनी हाती जोडीला युक्ती छेदिली.
काय म्हणतात ग्रंथ करते? अरे ब्रह्मदेवाच्या वराची ब्रह्मशक्ती होती, तिनं तिला रामानं हात लावला आणि उपटिली महाराज. आणि उपटिल्याच्या नंतर
शक्ती उपडिता रघुनंदन, ते संधी साधने रावणे, श्रीरामावरी वर्षे बाण अति दारुण साटोपे.
रामानं लक्ष्मणाची शक्ती उपडली महाराज. बोलू नका. रावण कपटी होता. अरे या पृथ्वी तलावर सगळ्यात कपटी नंबर 1 कुणाचा असेल तर ते रावणाचा होता. आणि रावणानं बाण मारायला चालू केलं. पुढं काय झालं ते ऐका.
रावणाचे येता बाणे राम मानी तुला समान, स्वहस्ते उठवणी लक्ष्मण त्या लिंगनाती प्रीती.
चमकायला तिथं, ते तिथं गेलं, ते तिथं कोपऱ्यात इकडे घ्यावं लागतं ते,
रावण बाण मारू लागला, जसा हत्ती चालताय कुत्रा भुकताय.
तिथं नाहीच येत.
रावणाचे बाण राजा राम शेरा समान कचऱ्या समान मानू लागले.
नाही चमकत, तिथं चमकत आहे ते,
हनुमान सुग्रीवादी गान
तिथं चमकत आहे ते. ओ इकडे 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 इकडे
पाचवणी वानर गणे,
चमकत आहे का नाही?
श्रीरामे सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
ते चमकलं, ते तिथं चमकालं ना ते,
रामानं असणारा हनुमंतरायाला, सुग्रीवाला, विभीषणाला बोलवलं आणि सांगितलं, लक्ष्मणाला असणाऱ्या शिबीरात घेऊन जा.
त्याचा काय फोकस नाही तर तिथं एक फोकस काढूच ना, बंद करू 2 मिनिटं लाईट फटकून लगेच एक फोकस काढायचं, इकडे लावून टाकायचं. काय दोन कटच करून टाकायचं डायरेक्ट जाऊन वरून.
अरे या पृथ्वी तलावर आज रावण तरी मरल, अगर राम तरी मरल.
त्याला म्हणलं मी दोन कटच कर तिथलं.
आणि रामाचं ब्रीद असणार काय आहे?
दे ते धरा धरा ते पडन ते.
अरे एक पत्नी, एक वचनी, एक वाणी, मर्यादा पुरुषोत्तम मोडेल, पण कुणाला वाकणार नाही, झोकणार नाही. हे रामाचं ब्रीद आहे. पुढे काय झालं ते ऐका.
कृष्णांचे जातकासी वेग निववी जीवनासी, देवी निववावे लक्ष्मणासी, देव रावणासी निवदिने.
हा एक नंबर, एक नंबर, राहू द्या, नंबर एक राहू द्या.
जसं असणार पावसासाठी पाऊस पडतो त्याचं समाधान होत आहे, तसं लक्ष्मणाचं समाधान करा. मी रावणाला मारेल, मी प्रतिज्ञा करतो असं राजा रामानं प्रतिज्ञा केली महाराज. आणि केल्याच्या नंतर
आजी प्रतिज्ञेचे माझे रण पृथ्वी देखाला रावण ही आरामय जाण जग संपूर्ण देखाले.
राजा राम म्हणू लागले की रामाचा आणि रावणाचं युद्ध कसं झालं हो? त्यांच्या युद्धासारखं तसंच त्यांचंच युद्ध. जोपर्यंत हे कलियुग आहे, जोपर्यंत चंद्र आहे, जोपर्यंत सूर्य आहे, तोपर्यंत रामाचा आणि रावणाचं युद्ध झालं. याच्यासारखं कुणाचं युद्ध झालं नाही असे लोक कलियुगामध्ये म्हणतील. राजा राम बोलू लागले.
राम नामी नय मरण तो राम केवी मरे आपण रणिनी मला रावण अवघे जन देखाल.
आता राजा राम म्हणू लागले, अरे रणांगणामध्ये राम राम म्हणलं ईट पडत नाही, राम राम म्हणलं नदीत वाहून जात नाही, आणि रामाला कसं मरण येईल? आज रावण मरणार असा संकल्प केला.
पुढील वाचक गीताताई नागरगोजे आणि सूचक बोराडे मोहन.
राम जगाचा आत्मा राम चेतन गे जन्म मरण रावणासी मरण धर्म आलोट मरण पयाले.
अशा प्रकारे की या पृथ्वी तलावर रामाला मरण नाही, रावणाला मरण आहे. रावण मरणार आणि असणार सीता सुटणार, देव सुटणार आणि जगावर राम राज्य येणार.
वाचक चैतन्यताई बनशी बाबासाहेब नागरगोजे, बंडू नागरगोजे जवळ पटकून यायचे. बाळू हनुमंत नागरगोजे लवकर यायचे.
वाचक सूचकांना नम्रतेची विनंती आहे, नाव पुकारल्यास नंतर अवघी 1 मिनिटामध्ये स्टेजकडे यायचं आहे.
राम
विलंब केल्याच्या नंतर आपला चान्स हुकू शकतो आहे.
की जय
नाव पुकारल्याच्या नंतर लवकरात लवकर त्यांनी स्टेजकडे यायचं आहे.
महाराज की जय.
राम चैतन्य विग्रही, राम देहीचा विदेही, राम द्वंद्वातील पाही, राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
असो प्रभू रामचंद्राचा लक्ष्मण जे असताना भाऊ आहे तो आता रणांगणाच्या ठिकाणी पडलेला आहे. आणि त्या रामानं तरी प्रतिज्ञा केलेली की आज मात्र मी राजा रावणाला जिवंत सोडणार नाही. सर्व वेदामध्ये ग्रंथामध्ये प्रत्येक चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या ठिकाणी ते लिखाण झालं पाहिजे. राम असताना कळत आहे सतचित गाणे टिकणार आहे, सत्य कधीच नाश न पावणारा, प्रत्येकाच्या हृदयामध्ये असणारा, आपल्या शरीरामध्ये राम आहे. आणि म्हणूनच आपण जगतो बोलतो तिथपर्यंत आलो. शरीरातला राम जर का निघून गेला, सुतीचा बिडा, लाकडाचा दांडा आणि मातीचा हांडीची तयारी करायला की बोला.
रामे विना सर्वता तिळभर ठावा नाही रीता,
आलं ना? नाही, पण हे फोकस हे कोणतं माहिती का?
मिथ्या जन्म मरण वार्ता उडील स्वतः
बारका बल्ब आहे, ते काढून टाकूत ना आपण. हे ना, हे फोकस आहे आता.
ऐका ऐका ऐका, तर राम जर निघून गेला तर त्याला मारावंच लागतंय.
आलं ना, हे काय आलं ना.
आणि ज्या ठिकाणी राम आहे बाबा ते असं कधीच कधी मरत नाही बरं का, ते जिवंतच असतंय.
एक अजून एक फोकस लावून इकडून पलीकडून पलीकडून एक लावायचा. हा, तिथून एक लावून टाकू इकडं.
आणि राम असताना या ठिकाणी नाही, अशा प्रकारचं प्रत्युत्तर कुठं नाही.
हा, तिथून एक लावून टाकू. तिथून इकडे एक लावून टाकू.
इथून पुढे असणारी कथा काय होती तुम्ही सावध चित्तानं ऐका बोलतात.
त्याला फोकस लाव म्हणलं, त्याला लावलं नाही अजून. एक फोकस नाही माझ्याकडं. त्याला काय म्हणायचं माहितीये का?
बोला.
पलीकडलं जे मोठं आहे का त्यातलं हे बंद कर 2 मिनिटं ते फोकस आहे, डायरेक्ट वायर तोड म्हणा दोन.
हा,
आणि ते इथं लाव म्हणा आणून.
त्यावर
हा, एक काढ म्हणा त्याला पुन्हा म्हणा थांबा आता. झाल्यावर बंद कर म्हणा वाटलं 2-2 मिनिटं लाईट.
शोभला दारुणा.
अरे अरे अरे, आता लक्ष्मण जे असताना मूर्छित पडले, राजा रावण असताना संधी बघू लागलेला आहे, राम असताना त्याच्या मायामध्ये गुंतलेला आहे आणि राजा रावण असताना बाण मारू लागलाय.
काय करणार? लयच बाद आहे ते. मायला भारत आहे, केवढं भारी होतं इमानदारी. त्याने 35,000. माईकला आवाज जरा कमी र, वाचकच्या माईकला आवाज कमी जरा.
केवढा आश्चर्य करण्याची गोष्ट आहे बरं का. अशा प्रकारे असताना रामाला राग आलेला आहे, राग आलेला आहे. काय करतो राम बोला.
ज्या लागी सुग्रीवा राज्य झाला, त्या लागी आणले वानर गण,
हा हा हा.
तो मारिना रावण निर्वाण बाण.
प्रभू रामचंद्र म्हणतात बाबा, राजा सुग्रीव असताना त्याला मान दिलेला आहे. मी ज्या करता तर राजा सुग्रीवाचं सैन्य राजा सुग्रीव या ठिकाणी आणलेलं आहे बरं का. आणि आता तर मी आता त्या रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही, सर्वांचं सहकार्य घेऊन. अशा प्रकारे राम आणि बोलू लागले. बोला.
त्या लागी आणूनी पाषाण, समुद्र केले सेतुबंधन,
वा.
तो मारिन रावण निर्वाण बाण विंदोणे.
प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी बोलू लागले. 400 कोसाचा समुद्र असताना आम्ही काय केलं, त्या ठिकाणी असताना सेतुबंधन केले. राजा रावण केवळ मारायचा आहे आणि परत जाणार नाही. या ठिकाणी राजा रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही. बोला.
माझ्या युद्धाचा चमत्कार देखत सुर नर किंकर, शीतच्या नर विद्याधर देखत समग्र सुर.
हा हा हा. प्रभू रामचंद्र बोलू लागले, बाबा आजपर्यंत असताना माझं नाव नुसतं ऐकत असतील राम असताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये, पण आज मात्र आणि सर्वांना राम काय वस्तू आहे ती कळाली पाहिजे. माझा प्रताप सर्वांना माहीत झाला पाहिजे. रावण मारायचा म्हणजे नक्की मारायचा बाबा. बोला.
राम करणी दुर्धर रण मारिला ती.
हा.